आपण पाहत आहात Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
सभागृहाची कारवाई सुरू करावी. माझी आपल्या माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण आपण आपल्या जागेवर बसावं. आपल्याला हे सगळे मुद्दे घ्यायचे आहेत, सगळ्यांशी बोलायचं आहे. जर आपण प्लीज आपल्या जागेवर बसावं, आपण प्लीज आपल्या जागेवर बसावं. या सगळ्या मुद्द्यांवर आपल्याला चर्चा करायची असेल, जर सगळ्या मुद्द्यांवर चर्चा करायची असेल तर आपल्याला जागेवर बसावं लागेल आणि त्यानंतर आपण आप, आपण आपल्या जागेवर बसावं. आपल्याला आप, आपल्याला सगळ्या विषयांवर चर्चा करायची आहे. मुख्यतः सभागृहामध्ये अशा पद्धतीनं कामकाज होत नाही, सगळ्यांना बोलण्याची संधी दिली जाईल. आपण आपल्या जागेवर बसावं आणि आपले जे काही मुद्दे आहेत ते आपण निश्चितपणे इथे आपल्याला मांडण्याची संधी दिली जाईल. त्यामुळे आपण आपल्या जागेवर बसावं आणि सगळ्यांना विनंती आहे, आपल्यालाही विनंती आहे, आपण जागेवर बसावं. आपण कारवाई सुरू करूया आणि सगळ्यांनी आपले मुद्दे जे आहेत ते सविस्तर इथे मांडावे.
महापौर महोदयांना आमची विनंती आहे, आम्ही लोकप्रतिनिधी आहोत, आम्ही जनसामान्यातनं आलेलो आहोत, तळागाळातनं आलेलो आहोत. आमचा हा निषेध तुम्ही सरकारपर्यंत
पण आपल्या जोपर्यंत जो जोपर्यंत आपण आपल्या जागेवर बसून हे मुद्दे मांडणार नाही तोपर्यंत सभागृह चालणार नाही. तर माझी सगळ्यांना विनंती आहे, नम्र विनंती आहे की आपण आपल्या जागेवर बसावं आणि आणि आपण ही कारवाई ला सुरुवात करूया.
सुरुवातीला एक गोष्ट इथे मला सांगावीशी वाटते, ती म्हणजे की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपण ही प्रती महानगरपालिका इथे भरवली आहे आणि मुख्य उद्देश आहे की नगरसेवक नाही आहेत आणि नगरसेवक हा जनतेचा प्रतिनिधी महानगरपालिकेमध्ये असतो आणि ग्राउंड रियालिटी, जनतेचे प्रश्न हे नगरसेवकांच्या माध्यमातून आयुक्तांपर्यंत किंवा प्रशासनापर्यंत आपल्याला पोचवावं लागतात. पण गेले साधारणतः चार ते पाच वर्ष झालेले आहेत, मुंबई महानगरपालिका असो की राज्यातल्या जवळपास पंचवीस अशा महानगरपालिका आहे जिथे नगरसेवकच नाही आहेत आणि असं आता वाटतंय की लवकरच या राज्यात महानगरपालिकाच्या निवडणुका होतील, पण त्याच्या आधी अजूनही जे जनतेचे प्रश्न आहेत ते जर आयुक्तांपर्यंत आपल्याला पोहोचवायचे असतील तर निश्चितपणे या सभागृहाचा फायदा होईल. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मुंबईचे अध्यक्ष संदीप देशपांडे यांनी हा जो सगळा इनिशिएटिव्ह घेतलेला आहे निश्चितपणे त्याचं कौतुक करावंच लागेल. आणि मुख्यतः अनेक जे जनप्रतिनिधी आहेत ते या सभागृहामध्ये पोहोचलेले आहेत. आपण सगळ्यांचे मुद्दे एक एक करून घेऊ आणि मुख्यतः सर्वात आधी ज्याच्यावर आपल्याला सुरुवात करायची आहे ती शालेय शिक्षण धोरणावर आपण सुरुवात करूया. आणि माझी विनंती आहे की विनायक राऊत हे सगळ्यात पहिले आपली भूमिका या शालेय शिक्षण धोरणावर मांडतील. पण एक विनंती सगळ्यांना आहे की पाच मिनिटं सगळ्यांना वेळ दिलेली आहे, कारण दोन महत्त्वाच्या विषयांवर आपल्याला चर्चा करायची आहे, त्यामुळे वेळेचं भान ठेवूनच आपले मुद्दे जे आहेत ते इथे मांडा.